नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी आज मोठ्या संख्येने युवकांच्या समवेत मोटारसायकलवरून प्रवास करीत इंदापूर शहरातील गणेशोत्सव मंडळात जाऊन श्री गणरायाची आरती केली. श्रीमंत शिवराज मित्रमंडळ मंडई या ठिकाणी आरती केल्यानंतर माननीय हर्षवर्धनजी पाटील यांनी यावेळी दिलेली प्रतिक्रिया.
श्रीमंत शिवराज गणेशोत्सव मंडळ हे गेल्या अनेक वर्षापासून ह्या परिसरामध्ये काम करत आहे आणि आमचे जुने सहकारी मित्र कैलासवासी धनंजय वाशिंबेकर बापू यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे आमचे स्वामी ते पण आज दुर्दैवानं नाही आहेत आणि त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी हे स्थापन केलेलं मंडळ इंदापूर शहरातील अतिशय जागरूक अशा प्रकारचं हे मंडळ आहे आणि खूप मोठा तरुण वर्ग, खूप मोठ्या प्रमाणात महिला या गणेशोत्सव मंडळाशी जोडल्या गेलेल्या आहेत. दरवर्षी इथं
पेवर ब्लॉक बनवण्याची मशीन विकायची आहे. मशीनमध्ये काहीही खराबी नाही. मशीन सुपर कंडिशन आहे. फर्स्ट ओनर आहेत. डायरेक्ट जाऊन मशीन पाहू शकता. पत्ता आहे लातूर औसा रोड, निलंगा, वातावरण स्विमिंग पूलच्या बाजूस. अधिक माहितीसाठी संपर्क करा करण सुरवसे यांचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस सतरा सदोतीस पंचावन्न.
सांस्कृतिक कार्यक्रम होतात, महिलांचे कार्यक्रम होतात, महाप्रसाद होतो आणि विसर्जनाची मिरवणुकीचा देखावासुद्धा ह्या मंडळाचा अतिशय उत्कृष्ट असतो. आणि म्हणून इंदापूर शहराच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वैभवामध्ये भर टाकणारं हे मंडळ आहे. मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. सगळ्या आमच्या तरुणांना, सहकाऱ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आज इथं आरतीचा दरवर्षीच मी येतो आरतीला. आज आल्यानंतर अतिशय उत्साहाच्या वातावरणात इथं आरती पार पडली. सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निर्मावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
कोटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती.
नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर वटी सिंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामोणा पुरती. जय देव जय देव. रचना करते पौरा तुझ वौरी कमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे गणित मुख शोभतो भरा, ऋणजुळते नप्पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामोणा पुरती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, आवाज काय तुमचा? गणपती बाप्पा.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.